कुसुमताई विद्यालय येथील शांता मावशी अर्थात शांताबाई लक्ष्मणराव टोमके यांना संस्थेच्या वतीनं देण्यात आला निरोप समारंभ सेवापूर्ती गौरव. शांताबाई लक्ष्मणराव टोमके अर्थात त्यांना सर्व शाळेमध्ये शांता मावशी या नावानं ओळखलं जातं. याच शांता मावशीला सेवानिवृत्तीबद्दल शाळेच्या प्रांगणामध्ये निरोप समारंभ देण्यात आला. सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संभाजीराव बिरादार, त्यासोबतच मुख्याध्यापिका तथा प्राचार्य शशिकलाताई बिरादार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आनंदरावजी गुंडले, माजी केंद्रप्रमुख गंगाधररावजी सोनटक्के, त्यासोबत कारामुंगे मॅडम, शेख निजाम गवणगावकर, सावते मॅडम पर्यवेक्षक यांची यावेळी उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या हस्ते राजमाता जिजाऊ त्यासोबतच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास सोनाळे मॅडम यांनी यावेळी त्यानंतर आलेल्या पाहुण्यांचा यथोचित सत्कार सन्मान संस्थेच्या वतीनं करण्यात आला. तर अनेक वर्षांपासून शा कुसुमताई विद्यालयात कार्यरत असताना त्यामुळं टोमके परिवाराच्या वतीनं गंगासागर लक्ष्मण टोमके, अन्नपूर्णा लक्ष्मण टोमके, साहेबराव लक्ष्मण टोमके, उत्तम लक्ष्मण टोमके यांच्या वतीनं संभाजी बिरादार यांचा शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. त्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते यावेळी गौरवमूर्ती असणाऱ्या शांता मावशी आहेर देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आनंदरावजी गुंडले यांनी माझे टोमके परिवाराशी असलेला स्नेह प्रेम या बाबतीत या ठिकाणी मी आलेलो आहे आणि शांता मावशीनी शैक्षणिक ज्या काळामध्ये कार्य केलं त्यासोबतच आता कुटुंबासोबत धार्मिक आणि इतर कार्यात आपला सहभाग नोंदवावा असं त्यांनी आपल्या मनोगतात सांगितलं. त्यानंतर मुख्याध्यापिका तथा प्राचार्या शशिकलाताई बिरादार यांनीसुद्धा शांता मावशी यांचं ही सिडकोमधील शैक्षणिक संस्था सुरू झाल्यापासून माता रमाई आंबेडकर चौक ढवळे परिसर इथून ते आज घडीला असलेल्या संभाजी चौकातील शाळेतील या संपूर्ण प्रवासादरम्यान त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. त्यासोबतच बिरादार आणि कुसुम परिवार यांच्यासोबत सुद्धा त्यांचा स्नेह अतिशय घट्ट असल्याच्या भावना त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केल्या.
शांता मावशींनी यानंतर आपल्या आयुष्यामध्ये धार्मिक कार्य त्यासोबतच इतरही कार्यामध्ये झोकून द्यावं आणि आपला ज्या पद्धतीनं शाळेमध्ये सहवास होता तसाच कुटुंबियासोबत सहवास घालवावा असं सुद्धा त्यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. त्यासोबतच दलित मित्र नारायण कोलंबीकर, माधवराव अंबटवार, सामाजिक कार्यकर्ते राजू लांडगे, माजी सरपंच अमोल गोडबोले, गौतम पवार बुकमारीकर, विकास सूर्यवंशी, पप्पू गायकवाड, आनंदा वाघमारे, बाबू कांबळे, उपसरपंच नागेश वाघमारे, ॲडव्होकेट प्रसेनजित वाघमारे यांनी सुद्धा शांता मावशीचा यावेळी सत्कार सन्मान केला. कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचलन शाळेतील सहशिक्षक विश्वास हंबर्डे तर आभार मेहरबान जाधव यांनी मानले. या शांता मावशीच्या निरोप समारंभाच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या निमित्तानं सिडको हडको, बळीरामपूर, गोपाळ चावडी, मुजामपेठ, धनेगाव या भागातील माजी विद्यार्थी त्यासोबतच पालक उपस्थित होते.
आणि आमच्या.